नमस्कार, khabar janta tak मध्ये तुमचे स्वागत. अफवा नाही, सत्य बातमी आहे. बघूया आजची विशेष बातमी.
आहे, भारावून गेलेलो आहे. पहिल्या प्रथम मी या समितीला, सगळेच माझे शिवसैनिक पण आहेत, सगळे शिवभक्त, त्यांना मनापासून धन्यवाद देतो की आपल्या दैवताच्या पुतळ्याचं अनावरण करायला तुम्ही मला योग्य मानलं, माझ्या हस्ते अनावरण केलं आणि त्याच्यासाठी मला बोलवलं, याबद्दल मी आपला ऋणी आहे. तुम्हाला सगळ्यांना धन्यवाद देतो. अजूनही तसं म्हटलं तर निवडणुकीचं वातावरण काय तापलेलं नाहीये. मुंबईमध्ये मला काही जण म्हणतात की अजून काय पेटत नाही हो. म्हटलं जरा थांबावं, जेव्हा पेटेल ना तेव्हा विझवायला वेळ लागेल, म्हणून जरा धीरानं पेटू द्या. फटाके फोडायला दिवाळी बाकी आहे अजून. मी भाषणाला सुरुवात करण्यापूर्वी रामटेककरांचं अभिनंदन करतोय, त्यांना लाख लाख धन्यवाद देतोय. याचं कारण मगाशी आपले खासदार म्हणाले की रामटेक हा आपला बालेकिल्ला, सलग 5 वेळा शिवसेनेने जिंकलेला. पण एकदा महाविकास आघाडी म्हटलं की त्याच्यामध्ये कद्रूपणा नाही करायचा. सुनील तर माझे जुने सहकारी आहेत. अगदी 95 साली मला आठवत आहे जेव्हा सुनील तुम्ही अपक्ष म्हणून उभे होतात, मी आपल्या घरी आलो होतो आणि बाबासाहेबांना भेटलो होतो. आणि मुद्दामून आठवण सांगतो, माझ्याबरोबर मनोहर जोशी होते, सुधीर जोशी होते. मी घरी गेलो, आम्ही सगळे घरी गेलो, बाबासाहेब होते, त्यांना भेटलो, नमस्कार वगैरे केला, चहा पान झालं. मग बाबासाहेबांनी विचारलं की काय काम काय तुमचं? आता काय सांगणार? मी त्यांना सांगितलं की बाबासाहेब असं आहे की आमचं युतीचं सरकार नक्की येते, पण कदाचित थोडं इकडे तिकडे 19-20 झालं तर आम्हाला काही अपक्षांचा पाठिंबा लागेल आणि आम्हाला खात्री आहे की सुनील निवडून येत आहेत. तर मग नाही जर का कुठे काही कमी पडलं तर मला सुनील तुमचा पाहिजे. बाबासाहेब म्हणाले ठीक आहे, बघू आपण. निकाल लागले आणि आज सुद्धा मला आठवत आहे की पहिला फोन जर कोणाचा आला असेल तो बाबासाहेबांचा आला की उद्धवजी सरकार येतंय, आम्ही तुमच्या सोबत आहोत. मग त्याच्यानंतर सरकार स्थापन झालं, शपथविधी झाला, सुनील तुम्हाला मंत्री केलं.
आणि शपथविधीच्या वेळेला बाबासाहेब भेटले, पुन्हा तिकडे नमस्कार चमत्कार झाले आणि दुपारी घरी असताना मला फोन आला, बाबासाहेबांना परत भेटायचंय. म्हटलं आता काय भेटायचं, ठीक आहे मोठा माणूस आहे. आले घरी, म्हटलं बाबासाहेब काय? ते म्हणाले तुम्हाला आठवत आहे की तुम्ही माझ्या घरी आला होतात? म्हटलं हो. आणि तुम्ही मला म्हणाला होतात की आमचं सरकार येतंय, पण कुठे काही कमी राहिलं तर मला तुमची गरज वाटेल, लागेल. तर मी म्हटलं होतं की हा पोरगा काय बोलतोय याला कळते की नाही, एवढं सगळं काँग्रेसचं इकडे प्राबल्य आहे आणि मोठे झेंडे लावायला निघाले, त्यांचं कसं सरकार येणार? पण तुम्ही म्हणाला तसं झालं आणि हा मी सुनील माझा तुम्हाला दिला. आता तेव्हापासूनचा सुनील माझा सहकारी, मग रमेश बंग पण आले, सगळे सोबत आले मग. आणि ते सुद्धा एक आपण 4.5 वर्षाचं सरकार चालवलं. मग नंतर थोडीशी एक दुरावा झाला काँग्रेस, शिवसेना, भाजपा, पण परत आता आपण एकत्र आलेलो आहोत. आणि एकत्र आल्यानंतर अजून आम्हाला तसं कोणी ओळखलंच नाही. मी जे म्हटलं की एकदा एकत्र आल्यानंतर कद्रूपणा करायचा नाही, पाठीमागं वार करायचा नाही. रामटेक मागितली, आम्ही रामटेक दिली. आणि मला अभिमान आहे, जे जे सगळे शिवसैनिक आहेत, शिवसेना प्रेमी आहेत, त्यांनी सुद्धा कद्रूपणा केला नाही. महाविकास आघाडीचा खासदार म्हणून तुम्ही निवडून दिलात, त्याच्याबद्दल तुम्हाला मी धन्यवाद देतोय.
ही होती आजची विशेष बातमी. बघत रहा khabar janta tak. लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.